तिला गझल म्हणता येणार नाही. अ, शीर्षक आहे, थोडीशी क- गमतीदार आहे.
हं, हं, हं.
अ, ज्येष्ठ नागरिकांसाठी लिहिलेली आहे ती, वृद्धांसाठी, अ, ज्येष्ठ नागरिकांना समर्पित केली आहे ती.
बरं.
शीर्षक आहे पुन्हा चढूया बोहल्यावर.
हां.
बरं, बरं.
पुन्हा चढूया बोहल्यावर.
बोहल्यावर.
निवृत्तीच्या उंबरठ्यावर काळ भेटला म्हणाला आवर.
हं, हं.
निवृत्तीच्या उंबरठ्यावर काळ भेटला म्हणाला आवर. आता तुझे कार्य संपले भारधरणीस वय झाल्यावर.
हं, हं, हं.
नोंद झाली तुझी आता रे थेट यमाच्या रजिस्टरवर. नोंद झाली तुझी आता रे थेट यमाच्या रजिस्टरवर. करा तयारी स्वर्गलोकाची, उगाच कशाच अडचण भूवर.
हं, हं.
मी मग बाह्यावरती केल्या, मी मग बाह्यावरती केल्या, सुनावले मग मीही त्यावर.
हं.
मी मग बाह्यावरती केल्या, सुनावले मग मीही त्यावर. वेळ आलीच नाही अजूनही जाण्याची ती रे सरणावर.
वाह! हां.
वेळ आली नाही अजूनही जाण्याची ती रे सरणावर. ठरवू आम्ही कधी जायचे, ठरवू आम्ही कधी जायचे, पार शंभरी ती केल्यावर.
हं. हं.
उगाच कशास देतो धमकी, तुझी चालते घाबरल्यावर. अनेक मोसम कोळून प्यालो, नकोस गमजा माझ्या समोर. अनेक मोसम कोळून प्यालो, नकोस गमजा माझ्या समोर. ज्येष्ठ नागरिक बुजुर्ग आम्ही प्रेम करतो या मातीवर.
हं.
वाह!
ज्येष्ठ नागरिक बुजुर्ग आम्ही प्रेम करतो या मातीवर. खरे आयुष्य आता कुठे ते जगतो नव्याने वय झाल्यावर.
हं, हं.
हं.
खरे आयुष्य आता कुठे ते जगतो नव्याने वय झाल्यावर. वारसा मजला कवी कुळाचा उगाच बोलत नाही वरवर.
बरं.
या सर.
वारसा मजला कवी कुळाचा उगाच बोलत नाही वरवर.
बसा.
खंबीर आहे अजून मी रे, खंजून खंबीर आहे अजून मी रे, मारतो तुला मी फाट्यावर. खंबीर आहे अजून मी रे, मारतो तुला मी फाट्यावर. पळून गेला साक्षात यम तो रुद्रावतार माझा पाहिल्यावर. पळून गेला साक्षात यम तो रुद्रावतार माझा पाहिल्यावर. भीती आता सोडून द्या रे, पुन्हा एकदा बसू घोड्यावर.
वाह!
वाह!
भीती आता सोडून द्या रे, पुन्हा एकदा बसू घोड्यावर. खंबीर असा रे ज्येष्ठांनो, पुन्हा चढूया बोहल्यावर, पुन्हा चढूया बोहल्यावर.
बोहल्यावर. वाह! वाह!
क्या बात है!
डबल डबल चढाई.
खूप छान.